पार्टी नवी मुंबई नेरूळ पूर्व मंडळाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नेरुळ पूर्व येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन तालुका मंडळ अध्यक्ष नेरूळ नवी मुंबई पूर्व कुणाल प्रकाश महाडी यांच्या पुढाकाराय करण्यात आले मुख्यमंत्री फडणवीस यांनी वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी न करता सामाजिक उपक्रम राबवण्याचे व नागरिकांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी मदत करावी असे आवाहन केले होते त्याला प्रतिसाद देत हा रक्तदान उपक्रम राबवण्यात आला या शिबिरात माजी नगरसेवक रवींद्र इथापे बिलापूर विधानसभा संयोजक तथा माजी नगरसेवक निलेश म्हात्रे नेरुळ पूर्व कोषाध्यक्ष भाजपा रवी डेरे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी भाजपा पदाधिकारी मुकेश बोहरा माजी नगरसेविका अनिता शेट्टी नेरुळ माजी पूर्व महावंदी जयेश थोरवे तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली या उपक्रमामुळे नवी मुंबईत फडणवीस यांच्या सामाजिक जाणीवेचा संदेश पोहोचविण्यात कुणाल माडिक यशस्वी ठरले कार्यक्रमात रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात महारक्तदान शिबिर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजन केलेला आहे आजचा जो आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री संपूर्ण महाराष्ट्राचे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही नेरुळ पूर्व नवी मुंबई या ठिकाणी ने नेरुळ रेल्वे स्टेशनच्या प्रिमायसेस मध्ये आम्ही महारक्तदान शिबिर आयोजन केलेला आहे सर्वप्रथम तर आमच्या तमाम नेरुळकरांच्या वतीने मी देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो त्यांच्या हातून नेहमी सामाजिक कामं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात घडत असतात आम्हाला या ठिकाणी त्यांनी आवाहन केलं की आपण बॅनर इतर सर्व फालतू खर्च न करता आपण समाज उपयोगी कार्यक्रम करावा म्हणजे प्रत्येक समा समाजात आपण राहून समाला समाजाला जे उपयोग होईल ते त्या समाज उपयोगी कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करा आणि समाजापर्यंत पोचा प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोचा असं त्यांनी आम्हाला आवाहन केलं आहे तर त्यानिमित्त त्या औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे संपूर्ण आमचा नेरुळ पूर्व मंडळ या ठिकाणी इथे उपस्थित आहे त्यांच्या माध्यमातून आणि मी कुणाल महाडी नेरुळ पूर्व मंडळाध्यक्ष आमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम केलेला आहे आमचे सर्व स्थानिक नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत पुन्हा एकदा आमच्या तमाम नेरुळकारांच्या वतीने मी देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सर शुभेच्छा देतो धन्यवाद भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संबंध राज्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यातल्या त्या दुग्ध शर्त म्हणजे आमचे सगळ्यांचे नेते त्या राज्याचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस म्हणजे एक भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचा एक आनंदाचा दिवस एक आनंदमय सोहळा म्हटलं तरी काही वाववं ठरणार नाही आणि याच धर्तीवरती आमचे निरुढ पूर्वचे मंडल अध्यक्ष आदरणीय कुणाल माणिक यांच्या ने नेतृत्वाखाली आज या रेल्वे स्टेशनच्या पवित्र प्रांगणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे आत्ताच थोड्या वेळापूर्वी रक्तदान शिबिरला सुरुवात झालेली आहे तसं पाहिलं तर रक्तदान हे कोणत्या ना कोणत्या दृष्टिकोनातून करणं आयुष्यामध्ये ज्यांनी अकरा रक्तदान केलेली आहे तो सर्वात श्रेष्ठ असं म्हटलं जातं परंतु रक्तदान ज्या माध्यमातून ज्या संस्थेला जातं या संस्थेची सुद्धा कार्यप्रणाली व्यवस्थित आहे का नाही आणि हे रक्त कुठे कुठे उपयोगी पडतं कोणत्या कोणत्या याच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या पेशंटला दिलं जातं हे देखील महत्वाचं आहे आज भारतीय जनता पार्टी फक्त सामाजिक उपक्रमात नाही तर सगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी आहे लोकांच्या लोकोपयोगी असणारे सगळे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेतले जातात आज आमचे पूर्व मंडळाचे अध्यक्ष आदरणीय फुलाल माणिक असतील जयेश थर्वे असतील प्रवीण जैन आहेत त्याचप्रमाणे रवी डेरी आहेत किंवा या ठिकाणी अनिता शेट्टी मॅडम आहेत शाया काटकर मॅडम हे सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक नव संजीवनी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीला या पूर्व मंडल विभागामध्ये चालू आहे आज रक्तदानाचा उपक्रम आहे भविष्यामध्ये येणारा दहडी उत्सव असेल गणेशोत्सव असेल नवरात्र उत्सव असेल अनेक सण आहे प्रत्येक सणामध्ये आमचे पूर्व मंडळाचे पदाधिकारी सहभागी होत असतात आजा आज या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी अनेक गोष्टी साध्य केलेल्या आहेत आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आहे नवी मुंबई भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महारोजगार मेळाव्याचं देखील आयोजन येथे केलेलं आहे त्याचप्रमाणे कोपरखेड्या विभागात अनेक ठिकाणी कार्यक्रम आहेत आणि या ठिकाणी आदरणीय मल्लताई म्हणे यांच्या माध्यमातून सगळे मंडळ असतील आटीच्या आटी मंडळाच्या अध्यक्षांना या ठिकाणी कार्यक्रम दिला आहे आणि त्याच सुरुवात या ठिकाणी या मंडळ अध्यक्ष मंडल कार्यकारिणीच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आहे म्हणून माझ्या वतीनं खास करून या पूर्व विभागाच्या सर्व नवी मुंबई महानगरपालिकेतील नगरसेवकांच्या वतीनं जनतेच्या वतीनं आज देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं आणि भारतीय जनता पार्टीच्या उपक्रमाच्या माध्यमातून बरोबर सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद मी आमच्या आम मुख्यमंत्रीच्या आज डायनामिक पर्सनॅलिटी फडणवीस सर का आज बर्थडे आहे त्यांना मी आर्थिक शुभेच्छा देते त्यांच्या वाढदिवसाच्या आणि रक्तदान हे खूप मोठं दान आहे आणि मी स्वतःला खूप सौभाग्यशाली मानते कारण मतलब आउट ऑफ हंड्रेड ओनली ट्वेंटी फाइव पीपल कैन गिव क्योंकि आजकल जो बीमारी है आजकल लोगों का फिटनेस uh, हेल्थ के ऊपर जो ध्यान नहीं है उसके वजह से बहुत कम लोग दे पाते हैं आई एम फिफ्टी टू फिर भी मैं दे पा रही हूँ सो आई एम आई एम फीलिंग आई एम ब्लेस्ड क्योंकि आपको अपने हेल्थ के साथ साथ अपने आ, आ, सब आ, कामों को करना है Health should be always first priority, क्योंकि आप स्वस्थ रहेंगे तो स्वस्थ आ, आगे वालों को भी स्वस्थ आ, काम कर सकते हो स्वस्थ होके और आप भी एनर्जेटिक रहोगे आगे सबको अच्छा काम कर सकते हो तो मुझे लगता है दिस इज द बेस्ट थिंग आई सर्विस तो बस वही मेरा यही मैसेज है कि सबको यही मैसेज है अपने आप को फिट रखिए तंदुरुस्त राखे हमेशा रक्तदान तसे आज भारतीय जनता पार्ट, पार्टी नेरुळ नवी मुंबई तर्फे आज नेरुळ पूर्वच्या वतीनं मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून आज नेरुळ स्टेशन येथे आपण रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे या रक्तदान शिबिरामध्ये असंख्य कार्यकर्ते तसेच खूप साऱ्या नागरिकांनी सहभाग दाखविलेलं आहे आणि खूप साऱ्या नागरिकांनी आपलं रक्त देऊन आपलं योगदान देण्याचं काम केलेलं आहे या रक्त उपयोग आपण आपण कामामध्ये देणार आहोत यातून खूप साऱ्या गोरगरिबांचा याचा सा फायदा होईल आणि नक्कीच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्यांचे आशीर्वाद लाभतील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो श्री देवेंद्र जी फडनवीस का जन्मदिन है उनको बहुत बहुत हार्दिक शुभकामना आज नेहरू लिस्ट में मैं संयोजक के निमित मेरे मेरे द्वारा ब्लड डोनेशन कैंप कुणाल अध्यक्ष है हमारे और बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है हमको और सुबह से लाइन लगी हुई है ब्लड डोनेशन कैंप में बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है और आगे भी ऐसे काम करते हैं की माननीय प्रधानमंत्री मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडनवीस का आपको बहुत बहुत जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढणार वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी नेरळ पूर्व मंडळातर्फे मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य कुणालजी मारिक यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे व या रक्तदान शिबिरानिमित्त बऱ्याच सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळींचा या ठिकाणी वावर झालेला आहे माझे नगरसेवक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद या रक्तदान शिबिरा लावत आहे मान्य देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या या यांच्या महाराष्ट्राचा जो विकास होत आहे त्या विकासाची म्हणून आज या व्यक्ती आणि रक्तदान शिबिर आयोजित होत आहे मी या रक्तदान शिबिरा निमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांना मी वारदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना भावी आयुष्यासाठी या ठिकाणी आईच्या धन्यवाद तर त्या उन्हाचा आमच्या लाडले मुख्यमंत्री माननीय जो फडणवीस साहेबचा आज वाढदिवस आहे ते संदर्भात मी वार्ड नंबर एक एक त्यांच्या माजी नगरसेव सर्व जनतेतर्फे त्यांना आर्थिक आर्थिक शुभेच्छा देतो तसेच आपला जो तिथे आज समाज पर जो काम सुरुवात केला रक्तदानचा शिबिर त्याच्यासाठी आपण जीवित करताना बाकी लोकांचं पण जीव जीवनचा आरोग्य उत्तम व्हायला पाहिजे आपला जो नेत्याच्या वाढदिवस संदर्भात आम्ही करून घेतला त्यासाठी आम्ही सर्व जनतेचा आज रक्तदान केला सर्व जनतेचा आम्ही आभार मानतो तसेच तो, तो अजून समाजपर कार्य करण्यासाठी आम्हाला ताकद मिळत तसेच मी ईश्वरने प्रार्थना करतो व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंसीचा प्रियाजबाईंचा रिपोर्ट नवी मुंबई